किशोरीताईंचं जाणं हे संपूर्ण संगीत विश्वाला चटका लावून जाणं आहे. आरती अंकलीकर, महेश काळे, रघुनंदन पणशीकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
लहानाचा मोठा असताना त्यांचं जे गाणं कानातनं ग्रहण केलंय ते कुठे ना कुठे सगळेच माझ्या पिढीतले किंवा आणखीन पुढच्या पिढीचे आम्ही सगळे तरुण मंडळी त्यांचं गाणं आमच्या आमच्या परीनं नक्कीच पुढे घेऊन जायचा प्रयत्न करणार. ही अशी पोकळी आहे ना की ती भरून नाही निघत. मग एखादी जखम झाली तर ती भरते, पण आतमध्ये जी संवेदना असते ती कायमची राहते. त्या पद्धतीची ही एक सल कायम राहील की किशोरीताई आपल्यात नाही. म्हणजे अनेक सारे राग मला असं वाटतं की किशोरीताई नसल्यामुळे पोरके झालेत आज. अशा हुकुमतीने ते राग मांडायचे. म्हणजे काळच एक पर्व संपल्यासारखं वाटतंय.
ताईंचा सूर मला वाटतं ह्या आसमंतामध्ये भरून राहिलाय. प्रत्येक संगीत रसिकाच्या मनामध्ये तो अजून गुंजन करतोय. ताईंचा मला असं वाटतं की माझ्या मनामध्ये पण ताईंनी अनेक एकर जागा व्यापलेली आहे. तसं प्रत्येक संगीत रसिकाला च्या मनात ताई आहेत. त्यांच्याबद्दल मी काय बोलणार?
प्रत्येकाची हीच प्रतिक्रिया आहे की आम्ही पोरके झालो. त्यांचा काही संबंध नाही किशोरीताईंशी, त्या घराण्याचे पण नाहीत, पण प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की आम्ही पोरके झालेलो आहोत आणि आम्हीही सगळेजण आपण संगीत जगतच पोरकं झालेलं आहे. पण अशा पद्धतीचा विचारच कोणी मांडला नाही, अशी प्रतिभाच कोणाची बघायला मिळाली नाही आहे की इतकी निर्मिती क्षमा, म्हणजे प्रत्येक क्षण निर्मिती निर्मिती निर्मिती. हे किशोरीताईंचं मी नाव जर आपण बोलायचं असेल तर निर्मिती, दर क्षणाला नवीन नवनिर्मिती हाच त्यांचं वैशिष्ट्य मी म्हणू शकेन आणि प्रेमळ स्वर.